संविधानाने आपल्या देशामध्ये सर्व जाती समूहाला जे सुरक्षेचं कवच दिलेलं आहे आणि ज्या संविधानामुळे संपूर्ण जगामध्ये आज भारताची जी ओळख आहे, त्या संविधानाचा अमृत महोत्सव यावर्षी सुरू झालेला आहे. आणि या संविधानाच्या अमृत महोत्सव हा या देशातल्या, या राज्यातल्या शासनाने मोठ्या उत्साहामध्ये साजरा करावा, अशी या विषयाला अनुसरून आज या ठिकाणी प्रेस होत आहे. जसं आपला देश भारतीय संविधानाच्या अमृत महोत्सवाकडे मार्गक्रमण करीत असून धर्मनिरपेक्षता, समाजवाद, लोकशाहीच्या एक मत एक मूल्य याची ग्वाही देत सर्वात मोठी लिखित राज्यघटना संविधानकर्ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी देशाला बहाल करून व्यक्ती स्वातंत्र्याचा अधिकार समस्त भारतीयांची जीवन अलंकृत केले. विविधता असलेल्या आपल्या देशात एकात्मता निर्माण करणाऱ्या भारतीय संविधानामुळे आपला देश महासत्तेकडे मार्गक्रमण करीत आहे. या संविधान मूल्याचा, अधिकाराचा, कर्तव्याचा प्रचार व प्रसार करणे हे परमोच्च राष्ट्रीय कार्य होय. म्हणून घरघर संविधान अभियान आपल्या राज्यात अभिनव पद्धतीने साकार करण्यात यावा, अशा पद्धतीची आम्ही मुख्यमंत्र्याकडे मागणी केलेली आहे. यामध्ये प्रत्येक कार्यालयामध्ये डिजिटल प्रास्ताविक लावण्यात यावे. दुसरी आमची मागणी आहे, परभणी शहरात संविधान प्रस्ताविका चौक स्मारक उभे करण्यात यावे. संविधानाचे प्रास्ताविकेचं एक चौक हे परभणी शहरामध्ये ज्या ठिकाणी जागा आहे त्या ठिकाणी एक प्रास्ताविकेचं चौक या ठिकाणी निर्माण करून त्या ठिकाणी संविधानाचं स्मारक उभं करण्यात यावं. सर्व कार्यालयात या अमृत महोत्सवानिमित्त रंग विद्युत रोषणाई करण्यात यावी. तसेच 26 जानेवारीला ध्वजारोहण कार्यक्रमात संविधानकर्ते बाबासाहेब आंबेडकर यांची प्रतिमा लावून संविधानाच्या प्रास्ताविकेचे वाचन करण्यात यावे. सर्व शाळांनी डिजिटल संविधान प्रास्ताविक शाळांमध्ये लावण्याचे आदेश देण्यात यावे.
शासकीय स्तरावरून अमृत महोत्सवानिमित्त संविधानावर विविध स्पर्धा असो की वादविवाद, वक्तृत्व स्पर्धा, सांस्कृतिक स्पर्धा आदी घेण्यात यावे. प्रत्येक शाळांनी या अनुषंगाने कार्यक्रम घेण्याचे आदेश देण्यात यावे. शासकीय पातळीवर संविधान सन्मान सोहळा अंतर्गत सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन करावे. संविधानाच्या मूल्याचा प्रचार व प्रसार करण्यासाठी व्यापक जनअभियान आपल्या राज्यात राबवून फुले शाहू आंबेडकरांच्या महाराष्ट्राला पुरोगामी स्थान अलंकृत करावे, अशा मागण्या आम्ही मुख्यमंत्र्याकडे केलेल्या आहेत. आणि निश्चितपणे या संविधानाच्या अमृत महोत्सव हा सर्व स्तरावर उत्साहामध्ये शासनाने साजरा करावा, यासाठी विशेष निधीची तरतूद शासनाने करावी. कारण ज्या संविधानामुळे आज आमच्या देशातल्या 6000 जाती एकत्रपणे नांदत आहेत. आज आमचा बाजूचा देश हा संपल्यास जमा आहे, परंतु आमच्या देशाचं संविधान इतकं मजबूत आहे की या संविधानामुळं आज आमचा देश सुरक्षित आहे. म्हणून या संविधानाचा गौरव राज्य सरकारने करणं अत्यंत गरजेचं आहे आणि यासाठी राज्य सरकारने समिती स्थापन करून पूर्ण राज्यात हा संविधानाचा अमृत महोत्सव साजरा करण्याचे आदेश द्यावे, अशी मागणी आज आम्ही या ठिकाणी करतो.